आणि वसंत जर तिच्यापासून दूर गेला तर कुंदाशी लग्न करायला माझा मार्ग मोकळा होईल. कारण कुंदाशी लग्न करून देण्याचं तसं तुम्हाला वचन दिलंयस ना.
हो, मी तुला तसं वचन दिलं होतं त्यावेळी, पण त्यावेळी कुंदा आणि वसंताच्या प्रेम प्रकरणाची मला काहीच कल्पना नव्हती आणि म्हणून तुला जमीचा शब्द दिला होता.
आणि तू तो शब्द पुरेपूर पाळशील याची खात्री आहे मला, कारण एका इनामदार पुत्राचा शब्द आहे तो. आणि तुमच्या पिढीत शब्द देण्याची प्रथा आहे हे माहिती आहे मला.
बघूया कसं काय घडतंय ते. पण त्या अगोदर त्या सर्जाच्या बहिणीमुळे गावात अशांत वातावरण निर्माण झालंय, ते आधी शांत करायला हवंय, नाहीतर गावकऱ्यांची मते माझ्याविषयी कलुषित होतील.
होय, तसाच कर तू, तसाच कर तू. आज संध्याकाळी
आजच त्या ज्योतिबाला बोलावून घेऊन या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावणार मी आणि त्या वसंताची समजूत करायला सांगतो मी.
तसाच कर तू. आज संध्याकाळी भेटतोय मी तुला नेहमीच्या जागेवर.
ठीक आहे. शंभू, हे शंभू,
आलो आलो मालक. बोला मालक, का हाक मारली मला?
असा जा त्या ज्योतिबाला मी बोलावलंय म्हणून सांग.
बरं बरं. पण मालक, त्याला आता बोलवायचं आहे की संध्याकाळी बोलू?
संध्याकाळी नको, आत्ताच बोलावलंय म्हणून सांग. महत्वाचं हे काम आहे म्हणावं त्याला.
बरं बरं. पण मालक, त्याला काय महत्वाचं काम असं तर असा विचारलं तर काय सांगू?
अरे आपल्याला माहित आहे म्हणून सांग, समजला? जा तू.
बरं बरं. आता सारं लक्षात आलं माझ्या. असा धावत जातो आणि धावत परत येतो.
दादा, अरे तुला चहा आणू का थोडा?
नको. कुंदा, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे.
अरे मग बोल ना.
सध्या तुझ्या भवितव्याची काळजी एकसारखी सतवते मला. मनाचं स्वास्थ्य असेल तर जीवाला समाधान वाटतं, अगं जीवन सुखी होतं.
पण दादा, आजच तुला माझ्या भवितव्याबद्दल इतकी काळजी वाटण्याचं कारण? याआधी तू तसं कधी बोलल्याचं आठवत नाही मला.
अगं क्षणा क्षणाला माणसांच्या स्वभावात फरक घडत असतो कुंदा. खरं म्हणजे ही गोष्ट इतके दिवस मी तुला विचारणार होतो, पण तुझ्यावरील मायेपोटी तसं विचारण्याचं धाडस होत नव्हतं मला. पण आज.
आज असा प्रसंग येऊन ठेपलाय म्हणून तसं विचारणं भाग पडते तुला.
कसला प्रसंग? अरे माझ्या हातून तशी काही चूक घडली का?
तुझ्या मते ती चूक नसली तरी माझ्या मते तो गुन्हा ठरतो आहे. अगं आमचं घराणे का प्रतिष्ठित आहे याची जर तुला जाणीव झाली असती तर तू त्या वसंताच्या प्रेमात कधीच पडली नसतीस.
अरे पण प्रेम करणं हा गुन्हा ठरतो का दादा?
अगं कुणीही कुणावर प्रेम करावं, पण त्यापूर्वी उभयतांनी आपल्या कुलशिलाची चौकशी करायला हवी. आमचं घराणे एका खानदान इनामदारांचं आहे आणि तो वसंता एका गरीब शेतकऱ्याचा पोर आहे हे तू अगदीच कसा विसरलीस?
अरे पण वसंत गरीब शेतकऱ्याचा मुलगा असला तरी स्वतःच्या कर्तबगारीवर सध्या वकील बनलाय तो.
अगं त्याच्या त्या वकिलीला या गावात किंमत कुठं आहे? आणि तो जर इथे राहिला ना तर स्वतःची किंमत स्वतःच कमी करून घेणार आहे. आणि त्याच्या बापाने ज्योतिबाने आमचं जे शेत त्याच्याकडे आहे ना त्या शेताच्या मिळकतीवर त्याला हे शिक्षण दिलं आहे. आणि अशा माणसांवर तू संबंध ठेवतेस म्हणजे अशाने माझा अपमान करतेस तू.
तुला नेमकं काय सुचवायचं ते कळलं नाही मला.
तेच तुला आता मी स्पष्ट करून सांगणार आहे. मला हे वसंताचं स्थळ पसंत नाही आहे. मी तुझं लग्न त्या सतेज बरोबर करून घ्यायचं ठरवलं आहे.
अरे पण माझी इच्छा नसताना सुद्धा?
ते मी काही जाणत नाही. माझा शब्द हा काळ्या दगडावरची रेष असते याची तुला पूर्वीपासूनच कल्पना आहे. तुझ्याबद्दल मी तर सतेजला तसं वचन दिलं आहे.
अरे मी सुद्धा वसंतला लग्नाचं वचन दिलं, त्याचं का?
तू त्याला वचन दिलंय ते भावनेच्या भरात. दुसऱ्यांची भावना जपणारा माणूस मी नाही आहे. तुला जर या घरात राहून माझा शब्द पाळायचा असेल तर माझ्या शब्दाप्रमाणे वागला पाहिजे, नाहीतर माझ्यासारखा वाईट माणूस दुसरा कोणी नसेल या गावात. तुला जो काही निर्णय घ्यायचा असेल तर आजच घ्यावा लागेल, नाहीतर ह्या घराचा दरवाजा तुझ्यासाठी कायमचा बंद करावा लागेल मला. समजले?
नको आज चंद्रा ढगा आड जाऊ, नको आज चंद्रा ढगा आड जाऊ, नको आज चंद्रा ढगा आड जाऊ. जुन्या आठवण पुन्हा उसार देऊ, जुन्या आठवण पुन्हा साद देऊ नको आज चंद्रा ढगा आड जाऊ. तिथे माड झाडा.